ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आजचा शनिवार हा आमच्यासाठी लकी आहे. बरेच दिवस म्हणजे मला वाटतं आपला सुट्टीत फोन झाला होता की आम्हाला ह्या वर्षी तुमच्याकडनं दादा काहीतरी पाहिजे. सगळ्यात पहिलं या शाळेत बघू तिथे एकदा की वह्या देणारे आशुतोष दादा कोण आहेत. तर हे आपल्याला ते आपल्या पंचायत समितीचे माजी सदस्य होते, आपल्या भागात राहतात, त्यांचं मोठं रिक्षाचं दुकान आहे, माहितीये का रे? बऱ्याच जणांना माहितीये बघा, माहितीये ना? हा, तर यांच्या मुलाचा पण परवा वाढदिवस होता, तर त्या वाढदिवसानिमित्त त्या दिवशी पण नियोजन थोडंसं फसलं आणि परत त्यांचा रात्री फोन आला की मॅडम आज आपण कसल्याही परिस्थितीमध्ये आलेले आहेत वह्या, आपण ते पूर्ण करूया. तर वह्या वाटपासाठी त्यांचे सहकारी शिवाय गोडोलीचा विकास करणारे सर्व मित्र परिवार, गोडोली मित्र मंडळातले रवी दादा, हा रवी दादा महत्वाचे, बऱ्याच वेळा बघितले दुकानात, रवी दादा सुद्धा इथं उपस्थित आहेत. तुमचं रणजित दादा, हे सगळे मोठे दादा आहेत, ते काका आहेत, हे सगळे तुमच्यासाठी, तुम्ही काहीतरी चांगलं शिकावं, मोठं व्हावं आणि ते जसं आज सामाजिक कार्य करतायत त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा पुढं हा वारसा चालू ठेवावा. तुम्ही उद्या मोठं झाल्यानंतर कोण कॉन्ट्रॅक्टर व्हाल, कोण मोठा अधिकारी, कोण वकील होईल, कोण इंजिनियर होईल, कोण अगदी साधा कामगार होईल, पण प्रत्येकाच्या मध्ये काय असलं पाहिजे, आपल्यापेक्षा गरीब असणाऱ्यांना किंवा जिथं गरज आहे तिथं देण्याची वृत्ती पाहिजे. म्हणजे कमवतात सगळेच, म्हणजे कर्तृत्व सगळ्यांकडे असतं, पण दातृत्व हे सगळ्यांकडे आलं पाहिजे आणि ते सगळ्यांकडे असतं असं नाही. वेचक माणसं असतात आणि ती माणसं खरोखर आज सगळ्यांना पटलंय की कुठल्या तरी मंदिरात आपण देणगी देण्यापेक्षा ही जी मंदिरं आहेत, ही तुमच्या ठिकाणी जी आत्मे आहेत, ही मंदिरं महत्वाची आहेत. ही मंदिरात उभारण्यापेक्षा त्यांनी कमवलेल्या ह्याच्यातला थोडासा हिस्सा ते आता सगळ्यांना वाटते की मी जे कमवतोय त्यातला एक 10% 5% हा असा उपयोगी लागावा की जेणेकरून त्याचं सार्थक व्हावं. त्याच्यामुळे जो तुमच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे तो एक वेगळाच असणार आहे. सगळ्यांना खुश वाटतंय आज? आपल्या
नाही.
आज आमच्या शाळेत
वह्या वाटप करण्यासाठी
वह्या वाटप करण्यासाठी
सांग ना, काका आले, त्यांच्याकडून
काका आले आहेत. त्यांच्याकडून आम्हाला ज्या वह्या मिळाल्या आहेत त्याचा आम्ही चांगला उपयोग करू, अभ्यासात प्रगती करून दाखवू.
Thank you.
Thank you.
नमस्कार, माझे नाव अविनाश. मी आत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळीबार मैदान. आज आमच्या शाळेत
माननीय अण्णांनी
माननीय अण्णा हे आमच्या शाळेत आलेले आहेत. त्यांनी आम्हाला वही वाटप केलेले आहेत. ते आम्ही जपून वापरेन आणि अभ्यासात प्रगती वाढवेन.
Thank you.
शिष्य मुलांनी हे केले.
नाही नाही, शिष्यवृत्ती चांगलं काम आहे.
हो.
मॅडमनी सांगितल्याप्रमाणे या सारेला माननीय आमचे मित्र, जिवलग मित्र म्हणजे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर कार्यकर्ते, जे भविष्यात शिवेंद्रराजेसाठी भरपूर गेली 15-20 वर्ष झटत आहे या भागासाठी, त्यांनी आज वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलाय. आज मला एक आनंद झाला की एक चांगला उपक्रम राबवला जिल्हा परिषद चालेल की ज्याला वह्या पुस्तकं भेटली जात नाही ती आशुतोष अण्णा चव्हाण यांनी दिलेले आहे. असंच सगळ्यांचं प्रेम शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यावरती राहावं आणि अण्णाला मी थोडक्यात वाटचाली शुभेच्छा देतो की ज्यांनी करून असं एक सामाजिक उपक्रम राबवावं की जेणेकरून गोर गरिबा गरजवंतांना या वह्या भेटण्यात याव्या. आणि त्यात आमचे एक मित्र आहे राजेश दादा चव्हाण, आज त्यांचा वाढदिवस बी आहे. तो वाढदिवसाचा योग जुळून आलाय. तो वाढदिवसानिमित्त मी आज मला एक आनंद झाला की असं सगळं म्हणजे जरी आमच्यात काही जरी असलं, जरी कुठं काही मतभेद जरी असलं तरी आम्ही शिवेंद्रराजेसाठी सगळी एकत्र येतो आणि शिवेंद्रराजे गटासाठी सगळं एक उपी आम्ही या भागात चालत असतो. हा गोडोलीगण म्हणजे जुन्या काळातला गिरी मला वाटतं 25-30 वर्ष बारे किल्ला आहे शिवेंद्रराजे भोसले यांचा. आणि थोडक्यात कसं होतं, जरे बरे आम्हाला कुठलीही राजकीय अपेक्षा नाही किंवा हावल आहे, पण एक मला तर आपलं शिवेंद्रराजे म्हणून एक आहे, शिवेंद्रराजेसाठी आम्ही जीवाचा रान करतो. असंच सगळ्यांनी आपण एकत्र राहून आबा गाडगे असो की आमचे पुष्पे पाटील असो, दादा चव्हाण असो, आशुतोष अण्णा चव्हाण असो, शिवेंद्रराजेसाठी भविष्यात त्यांच्या वाटचालीसाठी भविष्यात ती मुख्यमंत्री व्हावे यासाठी अजून 5 वर्ष आपल्याला कष्ट घेऊन असंच अंदाजी दरवर्षी 15 ऑगस्ट 26 जानेवारीला एक उपक्रम चांगला राबवावं. आम्ही सगळं त्यांच्या पाठीशी आहे. दादा चव्हाणचा वाढदिवसानिमित्त बी आज योग आलाय. दादा चव्हाणला मी वाढदिवसाच्या मी शिवेंद्रराजे मित्र समूह गोळीबार मैदानतर्फे शुभेच्छा देतोय. मी एवढंच बोलतो, मी बाकी काही नाही.
जिल्हा परिषद शाळा गोळीबार मैदान इथं आज आपण आमचे मित्र दादासाहेब चव्हाण, राजेश उर्फ दादासाहेब चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूह, आमच्या गोळीबार मैदानचे रवी पवार मित्र समूह यांच्या वतीने आज आम्ही इथे वाढदिवस साजरा करत आहोत. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना या प्रसंगी उपस्थित आमचे जिल्हा बँकेचे अधिकारी आबा गाडगे, रवी पवार, रोहित खुसपे पाटील, रणजित रणनवरे, तसेच जिल्हा परिषद शाळेचे सर्व स्टाफ, मुख्याध्यापक जाधव मॅडम, माळी मॅडम, सर्व उपस्थित मान्यवर. माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष झालं आणि वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट, संस्कार वाचनालय, आशुतोष चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध प्रकारचे सामाजिक कार्य करत आलो आहोत. आम्ही वाचनालय चालवत आहोत. सर्व शाळांसाठी आम्ही वह्या वाटप याच्या आधी केलेलं आहे, खाऊ वाटप केलेलं आहे. विविध ठिकाणी रक्तदान शिबिर घेतले असतील. कोविडच्या काळात आम्ही लोकांना रवीच्या मदतीने बऱ्यापैकी या भागातल्या गोडोली गणातल्या लोकांसाठी आम्ही सहकार्य केलं. तसेच एक सामाजिक उपक्रम, सामाजिक बांधिलकी माळी मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीने आज आपल्याकडे देण्यासाठी काहीतरी आहे तर आपण ते दिलं पाहिजे आणि यापूर्वी आपण दिलं आहे. तरी यातून सर्व विद्यार्थ्यांचा असेल, समाजाचा असेल की आपल्याकडे काहीतरी देण्याचा इन्कम सोर्स आहे तर त्यातून आपण समाजासाठी केलं पाहिजे आणि आम्ही करत आलो. गेली 25 वर्ष झाले समाजासाठी आपण विविध प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, वहिनी साहेबांच्या नेतृत्वाखाली बरेचसे उपक्रम राबवले. तसाच आज आपण यावर्षीसुद्धा थोडासा लेट झाला, आम्हाला 1 तारखेलाच द्यायचं असते, थोडंसं पावसाचा व्यत्यय आल्यामुळे लेट झाला. तर यावर्षी जिल्हा परिषद शाळा गोळीबार मैदानमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी मॅडमनी सांगितलं 6 महिने पुरतील एवढं आहेच, पण आपण वर्षभर पुरल एवढं तुम्हाला अजून लागलं सांगा, आम्ही तुम्हाला पूर्ण वह्या पुरवू, तुम्हाला कोणताही खर्च येणार नाही. वह्या लागतील, अजून काय लागलं इथून पुढे तुम्ही आम्हाला सांगा की काय रिक्वायरमेंट आहे, आम्ही पूर्ण करू.
15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट.
हा, 15 ऑगस्टमध्ये आपण परत घेऊ.
15 ऑगस्टला आता म्हणजे तुम्हाला मध्ये थोडंसं थांबवते.
हा,
परवा आम्ही सगळ्या शिक्षकांनी स्वतःचे आम्ही पैसे काढले 5-5 हजार रुपये आणि अँप्लिफायर आणला 20,000चा.
हा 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 हा
तुम्ही आम्हाला फक्त त्याच्यासाठी 5,000 पर्यंत डेक मिळतोय म्हणले, पण आमच्याकडे प्रतिनिधी कोण नव्हता, तर आम्हाला तुमच्या कुणी अगदी चव्हाण साहेबांनी वाढदिवसानिमित्त दिला, तुम्ही दिला, कुणी पण हे एक सामाजिक कार्यकर्ते तुमच्या ग्रुपतर्फे जर आम्हाला डेक मिळालाय तर आमचा कायमस्वरूपीचा प्रश्न जो आहे कायमस्वरूपी कुठलाही कार्यक्रम असला की
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. करू अंदा आपण. अंदा आपल्या दोघा तिघा करू दे. ठीक
डेक पाहिजे.
मुलांना बोलायला डेक.
स्पीकर.
आता आम्ही काय केलं, हळूहळू आमच्या थोड्या पैशातनं उठावातनं माईक आणले, वायरलेस आणली, परवा 20,000चा अँप्लिफायर घेऊन आलो. आता राहिलाय तो डेक. आत्ता डेक आहे आमच्याकडे, पण तो छोटा. ते काय म्हणले, हा छोटा डेक फुटून जाईल, म्हणजे जास्त टिकणार नाही, तर त्याला थोडासा मोठा डेक जर असला तर म्हणले ते म्हणजे तुमच्या कायमस्वरूपी शाळेला जोपर्यंत आहे शाळा तोपर्यंत ते म्हणले सुरू राहील.
टिकणार नाही. 100% तुम्हाला.
1 ऑगस्ट फक्त आठवण करा अण्णाला किंवा आठवण करा.
हा नाही, तुम्हाला 15 ऑगस्टच्या ती वस्तू मिळून जातील, तुम्ही त्याची काही काळजी करू नका.
हा, फक्त 1 ऑगस्टला आठवण करा फक्त.
सगळ्यांनी छान टाळ्या वाजवा.
<laughs> आणि इथून पुढे म्हणजे मी पंचायत समितीला असताना आपण बघितलं स्कॉलरशिपमध्ये भरपूर मुलं बसली. स्कॉलरशिपसाठी कुणाला इथं काय मदत लागली तर बिनधास्त मॅडम तुम्ही मला सांगा की स्कॉलरशिपच्या मुलांसाठी आम्हाला मदत पाहिजे.
नक्की नक्की.
आपण पूर्वी पण सत्कार केलेत या शाळेसाठी, आपण बरेचसे प्रयत्न केले सुधारणा करण्यासाठी. इथून पुढे आता नगरपालिकेत गेले, काय असतील तुमच्या अडचणी आपण सोडवलेत आणि सोडवत राहू. या निमित्ताने एवढंच सांगतो की मुलांना तुम्ही शिक्षणावर भर द्या. मॅडमनी सांगितलं तसं कोण अधिकारी होईल, कोण व्यापारी होईल, आपापल्या क्षेत्रात तुमची जडणघडण चांगली घडवा. सगळी जिल्हा परिषद शाळेतनं शिकून आलेले.
ऐक आदित्य,
मी पूर्वी काय कुठल्या इंग्लिश मिडियमच्या शाळा नव्हत्या, काय नव्हत्या. मी इथं बसले तर मला तर वाटतं बऱ्यापैकी सगळी जिल्हा परिषद शाळेतच शिकलेले आहेत. आमच्या शाळेला तर प्लॅस्टर नव्हतं, आम्ही पलीकडे बघायचो असं. <laughs> तर म्हणजे असं काय नाही की इथनंच घडलं जातं आणि घडवलं जातं. तुम्ही चांगला अभ्यास करा, यात काय मदत लागेल आमच्या माध्यमातनं, माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातनं यापूर्वी आपण शाळेसाठी प्रयत्न केले बऱ्यापैकी दुरुस्तीच्या कामासाठी आणि इथून पुढेही करत राहू. आणि तुम्हाला भावी वाटचालीला आमच्या सर्वांच्या वतीनं साक्षी ऑटो ग्रुप असेल, आशुतोष चव्हाण प्रतिष्ठान असेल, संस्कार वाचनालय, महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थांच्या माध्यमातून तुम्हाला भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्ही ह्या शाळेत आहे तोपर्यंत तुम्हाला काय मदत लागेल ती पूर्ण करायची जबाबदारी आमची राहील. तुम्ही फक्त आम्हाला सांगा. धन्यवाद.
झूम केला तर मी सांगू.
बाहेरून पीठ दळून आणायचा कंटाळा आलाय, त्यात पावसात जावं लागतं, लाईन मध्ये उभं राहावं लागतं. मग आता घेतलाय मी निर्णय, आता पीठ घरीच दळायचं. म्हणून तर मी घेऊन आली आहे अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनची जीकेमची आटा चक्की. पॉवरफुल 100% कॉपर मोटर, घरातल्या गरजांसाठी परफेक्ट. 6 प्रकारच्या जाळ्यांचं ऑप्शन, साफसफाई सोपी, मेंटेनन्स कमी आणि आवाजही सौम्य. प्रति किलो फक्त 75 पैशांचा खर्च. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन मध्ये चालू आहेत मान्सूनच्या धमाकेदार ऑफर्स. यामध्ये आटा चक्की खरेदीवर मिळवा पैठणी साडी जिंकण्याची सुवर्ण संधी. 4300 रुपयाचा भरघोस एक्सचेंज बोनस. फक्त 2999 रुपये भरा आणि आटा चक्की घरी घेऊन जा. तुम्हाला पण दळण आणायचा वेळ आणि त्रासापासून वाचायचं असेल तर आजच अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनला भेट द्या.
पण जात नाही, त्रिशंकू आधी तर होतच आहे.
ठीक आहे.
मग आता हे काय होतंय, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आम्हाला फार हे करायला लागतं. हे ग्राउंडवर फुटबॉल सुरू झाल्यापासून बरीचशी इथली स्वच्छता म्हणजे आम्हाला मेंटेन झाली.
बर, होते.
पण आता होतंय काय, एवढा सगळा एरिया, हे झाडं वाढतात, आणखी टॉयलेट स्वच्छता आहे, दोनच आम्हाला हे.
बर,
मग ती आहे का नाही नगरपालिकेमार्फत आम्हाला काही जर
ठीक आहे,
अण्णा ऐका,
कधीतरी महिन्यातनं
चालेल चालेल.
त्यांचं एक पत्र घ्या आणि शिवेंद्र देऊन टाका.
हां, काय करू आपण, महाराज साहेब आले की आपण त्यांना
एकदा जर मिळालं आम्हाला टाकी स्वच्छता आणि ते, कारण ते
हा, एक तारखेला अण्णा
भेटून, हां
आवश्यक आहे.
त्यांना घेऊन या.
हां, 1 तारखेला आपण जाऊ, महाराज साहेबांना पत्र देऊन ते नगरपालिकेला योग्य ते सूचना करायला सांगू आपण.
हा हा हा, म्हणजे आम्हाला
हां.
अण्णा त्यांना ऐका, त्यांचं सारे.
थोडंसं मुलं.
दादा 2 मिनिट आहे दादा. हा हा
मोठ्या मुली या जरा आता.
हा, आता मुली बोलतो. गणेश साहेब बोलायचं, गणेश साहेब बोलायचं का?